हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता कसं बोलू, काय बोलू, कुठून सुरुवात करू, काहीच मला कळत नाही आहे की काय बोलायला पाहिजे आत्ता सध्याच्याला, कारण भरपूर मला टेन्शन आलेलं आहे. टेन्शन हे घरच्या लोकांनी दिलेलं आहे. आता कोणाची मी इथं हे नाही करत आहे, ऐक लागलं एखाद दिवशी कोणाची तक्रार पण नाही करत, कोणाची बुराई पण नाही करत. जे असतं आपल्या नशिबामध्ये त्या गोष्टी होत असतात, त्याला कुणा मी जबाबदार पण नाही धरत. आणि ठीक आहे, जे होतंय ते चांगल्यासाठीच होत असतं, मी तर असं म्हणून चालते. जे काय होत असतं आपल्या ह्याच्यामध्ये तर ते चांगल्यासाठीच होत असतं. पुढे जाऊन आपल्याला त्यातले इफेक्ट जे आहेत पॉझिटिव्ह वगैरे ते जाणवत असतात. तर आत्ता जी सिच्युएशन माझ्या बाबतीत चालू आहे त्यातले पण पॉझिटिव्ह इफेक्ट जे आहेत ते मला पुढे चालून समजतील किंवा होतील, पुढे जाऊन होतीलच. तर आता घरचा विषय असा आहे की तुम्हाला रुपालीच्या व्हिडिओमधून कळलंच असेल की आई ते चाललेत गावाला. म्हणजे त्यांनी सांगितलं असं की रुपाली मला अगोदरपासून बोलत होती की आई म्हणतायत की मी गावाला चालले, मग करशील का, असं करशील का, तसं करशील का, मुलांना सोडशील का. त्यानंतर ह्यांना पण आई बोलत होत्या की आम्ही आता गावाला चाललोय, मग म्हणजे मला तिला सांग की आता जॉबला नको जाऊ, कारण मुलांकडे लक्ष द्यायला कोण नाही आहे. तर मी हे अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेलं की आईंना नको वाटतं जायला, मी जॉबला जाते तर त्यांना असं वाटतं की नको, मुलांकडे दुर्लक्ष होईल वगैरे, असं असं त्यांचं आहे. कारण मी गावाला गेल्यानंतर मग मुलांना कोण बघणार आणि ही तर जॉबला जाणार, मुलं घरी एकटीच असणार. हा त्यांचं बरोबर आहे, त्यांच्या मनाने तसा त्यांचा जो प्रश्न पडतोय तर तो बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. मी हे नाही करत आहे, कारण जो आहे तो आपल्या मुलांसाठीच आहे. की मुलं कशी राहतील घरी. तर आता मुलं घरी राहायचं हेच नाही आहे, कारण ते स्कूलला जातात आणि एवढा वेळ ते राहत नाही घरी. तर माझा जॉब जो आहे तो फक्त 4 तासाचा आहे. मी अगोदर पण तुम्हाला क्लिअर केलं आहे, घरी पण सांगितले, माझा जॉब फक्त 4 तासाचा आहे आणि लवकर येतेच आहे मी. असं नाही की मी सकाळी 7ला जाते आणि संध्याकाळी 5-6ला येते, असं कोणती गोष्ट नाही आहे. फक्त 4 तासाचा प्रश्न आहे. त्यातले 2 तास जे आहेत त्या 2 तासाचं टेन्शन नाही, राहिले बाकीचे 2 तास म्हणजे राहिला बाकीचा जो शेवटचा 1 तास आहे त्याचा प्रॉब्लेम आहे. शेवटचा म्हणजे 12 ते 1 जो आहे तो त्याचा प्रॉब्लेम आहे, कारण 12 ते 1 वाजता समीक्षा पण सुटत असते आणि वेदांतला पण स्कूलमध्ये जायचं असतं. तर हा शेवटचा 1 तासाचा प्रॉब्लेम आहे. तर ह्याच्यामुळे भरपूर घरामध्ये असं हे चाललंय की पप्पा पण असं बोलतात, मला असं कळलं की ते माझ्यासमोर काय बोलले नाहीत. आई पण समोर बोलत नव्हत्या. ते फक्त रुपालीला बोलायचे आणि माझ्या मिस्टरांना बोलायचे की आम्ही गावाला जाणार आहे, तिला म्हणा जॉबला नको जाऊ, मुलांकडं दुर्लक्ष होतंय, आता बास झालं, एक महिना केलं बास झालं. त्यांना मला सांगायचं आहे, मी जॉबला जाते, मी काय तिथं मला खूप छान वाटतंय म्हणून जात नाही, हे तर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलंय. मला लय भारी वाटतंय म्हणून मी जात नाहीये जॉबला, बरोबर ना? मला लईच भारी वाटतंय म्हणून मी जॉबला जात नाहीये, कुठंतरी गरज आहे घरामध्ये म्हणून. आणि ही जी सिच्युएशन आहे ती पण आमच्या घरच्यांमुळंच क्रिएट झालेली आहे ना. जेव्हा एकत्र होतं तेव्हा त्यांनी काढ कर्ज, काढ कर्ज, मोठ्यानेच कर्ज काढायचं असतं, मोठ्यानेच कर्ज काढायचं असतं, ह्यासाठी कर्ज काढ, त्यासाठी कर्ज काढ, असं म्हणून म्हणून त्यांनी माझ्या मिस्टरांना हे करून घेतलं. आणि आता ते कर्ज जे आहे ते फेडायला आम्हाला 10 वर्ष जातात आणि ते कर्ज फेडत नसल्यामुळं आम्हाला कोणतीच गोष्टचा हालचाल करता येत नाही, ना घर घेता येत नाही, ना हे करता येत नाही, ना ते करता येत नाही. आणि जर तुम्ही कर्ज काढायच्या वेळेस जर आमच्या सोबत होतात की नाही कर्ज काढा, आम्ही आहे तुमच्या मागे, आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, आम्ही तुम्हाला वेगळं राहू देणार नाही, ठीक आहे. कर्ज झाल्यानंतर सगळे गोड गोड बोलतात कर्ज होईपर्यंत, आणि जेव्हा ते झालं, खर्च झाला, पैसे वगैरे, तेव्हा मग सगळे आपले हात असे बाजूला होऊन घेतात, बाजूला, आमचं नाही बाबा काय, तुमचं तुम्ही करा, अशी गोष्ट आहे, बरोबर. आता तो कर्ज आमच्या डोक्यावर आहे, ठेवलंय म्हणलं फेडणं आम्हालाच आहे. कुणाला बोलून आम्हाला कुणाला बोलताच नाहीत ना की तुम्हीच मग येडे, तुम्ही का कर्ज काढू दिलं, ही गोष्ट आहे. आणि राहता राहिला प्रश्न की आम्ही तुम्हाला सोडणार नाही कर्ज होईपर्यंत, कर्ज तुमचं जे आहे ते आम्ही नील करू, हे सासू सासऱ्यांचे वाक्य होते, शब्द होते. ते आता त्यांचे शब्द पूर्ण करत नाही. मग माझं मला माझ्या संसारासाठी मला जे योग्य वाटतंय ते मी करते. मला जॉबला जावं जावं लागतंय, मी जावं लागतंय म्हणते, जाते असं नाही, जावं लागतंय. ह्या जॉब जावं लागतंय कशामुळे, तर ह्या कर्जामुळे, कारण घरामध्ये कमी पैसे येतात, पुढे जाऊन पैशाची गरज भासेल. तुम्ही तर बोलला होता आम्ही कर्ज फेडू, मग का नाही फेडत आहेत कर्ज? तुम्ही जर कर्ज फेडलं तर मला जायची गरजच नाही आहे का मला जायची गरज? तुम्ही कर्ज फेडा, मी जात नाही. माझा साधा सिंपल फंडा, तुम्ही कर्ज पैसे भरून टाका, मी कामाला जायचं बंद. एवढं छान काम आहे, 4 तासाचं काम आहे, एवढा चांगला पगार भेटतो 4 तासामध्ये, ते काम सोडायला मी तयार आहे. जाऊ दे, माझी मेहनत गेली असेल, ट्रेनिंग वगैरे जाऊ दे, ठीक आहे, मी देते सोडून, पण ते तुम्ही करा. मी जात नाही ना जॉबला, तोपर्यंत तुम्ही मला बोलू शकत नाही. तरी पण आज आईने माझ्यासमोर विषय काढलाच की आम्हाला जायचं आहे वगैरे, तू नको जाऊ, नाही गेलं तर नाही चालणार का? मग त्यांना सांगितलं मी, आई तुम्ही ना कर्ज फेडा, मला काही छान नाही वाटत आहे जायला. कर्ज फेडा, मी जात नाही ना. पगार चांगला फुल जर आला तर मी कशाला जाऊ, मला काय गरज पडते जायला, बरोबर? मी सुखातला जीव दुःखामध्ये का टाकू? सकाळी पहाटे उठून जे मी काम करते, हे करते, तयारी करते आणि तिथं 8 वाजताच जाते, कशासाठी? का गरज काय? मला काय लय भारी वाटते, मला एनर्जी आलेले, मला लय माझी एनर्जी कुठेतरी वेस्ट करायची असं म्हणून. ह्या गोष्टी मी सासूबाईंना पण बोलले, मी त्यांना सांगितले, पप्पांना पण सांगा, जोपर्यंत तुम्ही तुमचं पाऊल जे उचलत नाही तोपर्यंत मला करावंच लागणार आहे. मला तुमच्याशी भांडायचं नाही आहे, मला काहीच नाही करायचं आहे. भांडून कोणाचं चांगलं झालं आहे? भांडून तोंड माझंच खराब दिसणार आहे की हीच लय आगाव आहे, सासू सासऱ्यांना भांडते, कोणाची इज्जत नाही ठेवत. ठीक आहे, मी आहे. माझं कसं आहे असं माझं कसं आहे माहिती आहे का, जे बोलते ते तोंडावर बोलायचं, मला मागे बोलायला अजिबात नाही आवडत. आणि हीच अपेक्षा असते माझी की समोरच्यांनी पण माझ्या तोंडावर बोलावं, मागे बोलू नये काही पण. मागे बोलून काय उपयोगच नाही ना, मागे कोण काय बोलते ते आपल्याला काय कळणार ना. मग जे समोरासमोर बोलते ते एकमेकांशी जे स्पष्ट सुसंवाद साधायचा, बाकी पटतंय तर पटतंय, नाही तर नाही राहिलं. आणि तुम्ही नाही कर्ज फेडत आहेत तर मग आता मला काहीतरी करावं लागणारच ना. मी हातावर हात ठेवून बसू शकत नाही, माझं 2 मुलांचं फ्युचर आहे पुढं, मी हातावर हात ठेवून बसू शकत नाही. मग तिथं थोडंसं माझ्या मुलांचं थोडंफार गैरसोय होईल, इलाज नाही त्याला. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या नातवंडाचं गैरसोय होऊ नये तर तुम्ही ते कर्ज फेडाल आणि सुनेला घरी बसवाल मुलांचं संरक्षण करायला किंवा मुलांना शाळेत वगैरे सोडायला आणायला. आत्तापर्यंत मी तेच केलं ना, आत्तापर्यंत पुढेही करेल, तुम्ही करा ते. काय वाटतंय मी जे बोलते मी चुकीचं बोलते का? तुम्ही जर फेडत नसाल, मी तुम्हाला बोलून बोलून किती बोलणार आहे की आमचं कर्ज फेडा, आमचं कर्ज फेडा, बोलून बोलून किती बोलणार माणूस. आणि समोरचं जर ऐकत नसेल तर समोरच्या डोक्यात आपल्याला दगड नाही घालता येणार. कसं घालणार आपल्याच लोकांना, कसं काय काय बोलायचं कसं समोरच्यांनी ना त म्हणतात ताक ओळखलं पाहिजे. हा माझा स्वभाव आहे. बोलायची एवढी गरजच नाही आली पाहिजे. तुम्ही नाही करत आहे म्हणून मला जॉबला जावं लागतं. तुम्ही करा, तुमच्या मनासारखं होणार, तुमच्यासाठीच केलेले आहे. आणि असं नाही की आम्ही ते कर्ज काढून कुठं बंगला बांधला आमच्यासाठी ना आमच्यासाठी, किंवा खरेदी केली आम्ही सोन्या नाण्याची, असं नाही केलं. तुमच्या जे घरासाठी जे लागत होतं ना त्यासाठीच काढलेले कर्ज, जेव्हा एकत्र सगळेजण होते तेव्हा. आणि आता सगळेजण लांब झाले, आता मोठ्या आहे मोठा तुमचं तुम्ही लिपटा किंवा बाजूला झाले तरी चालेल. असा हा प्रकार आहे. आपण कोणाला बोलायचं, कोणाला बोलायचं, कोणाला काय करायचं, बोललं तर तोंड आपलं दिसतं की ही आगाव आहे, ही अशीच आगाव आहे ना अशीच आगाव असंच. मला खूप ह्या माझ्या अशा स्वभावामुळे जिथं, कारण मला जिथं दिसतं ना, जिथं चुकतं तिथं मी बोलते आणि त्या स्वभावामुळे मी खूप वाईट ठरलेली आहे आमच्या पूर्ण ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चालेल, मला खरं लागतं, मला तोंडावर गोडन मागं हे करता नाही येत, जे आहे ते स्पष्ट बोलायचं. तर हा विषय आहे. तर आता बघूया काय म्हणतायत ते. जरी नाहीच त्यांनी हे केलं तर मला जॉबला जावंच लागेल आणि मुलांना पण मुलांची व्यवस्था मला करावंच लागेल. ठीक आहे, तर एवढंच मला बोलायचं होतं, एवढं सांगायचं होतं आजचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ हे मी जे बोलले ते आईंसोबत पण शेअर केलेले. आणि असं नाही की माझ्या एकटीचा जॉबचं जे आहे डिसिजन तो एकटीचा आहे, नाही, माझ्या मिस्टरचा मला पूर्ण सपोर्ट आहे. कारण त्यांनीच मला अगोदर सांगितलं की तू जॉब करशील का, आपल्या असे असे प्रॉब्लेम आहेत तर तू मला जॉब करशील का, आपण एकाला दोघं हे करू. आणि त्यांचं पण आता ठाम म्हणणं आहे की, कारण ते आईवडिलांना बोलू शकत नाही, मी सासू सासऱ्यांना बोलू शकते की तुम्ही असं असं केलं, ते आईवडिलांना नाही बोलू शकत, म्हणून ते मला म्हणतात की तू बोल म्हणून, त्यामुळे मी बोलते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की कळेलच काय चाललंय, आई जाणार आहेत का नाही, आणि नंतर मग माझ्या मुलांची कशी व्यवस्था केली हे पण कळेल तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्की सांगा मी ह्या डिसिजनमध्ये मी कुठे चुकते हे नक्की सांगा मला. तर चला बाय बाय.